Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीबद्दलच्या अ, अत्यंत ऑथेंटिक माहिती तुम्हाला या अ, चॅनलला पाहायला मिळेल. मित्रांनो, सध्या सहा तारखेपासून शिक्षक भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपल्याला प्रेफरन्स त्या ठिकाणी जनरेट होत आहे आणि जनरेट झाल्यानंतर ते असाइन करून आपल्याला आठ आणि नऊ तारीख म्हणजे आज आणि उद्या त्या ठिकाणी ते प्रेफरन्स लॉक करण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून अ, देण्याची सोय अ, प्रशासनाकडनं केली होती. परंतु जर महा टीचर रिक्रुटमेंट साईटवर जर आपण कालपासनं बघितलं तर अनेक अडचणी त्या ठिकाणी येत आहे. काल तीन ते पाच या वेळेमध्ये, मला वाटतं चार ते सहा या वेळेमध्ये मेंटेनन्सचं काम, वेबसाईटच्या मेंटेनन्सचं काम सुरू होतं म्हणून ती साईट बंद ठेवली होती. परंतु आज आपण दिवसभर जर बघितलं तर दिवसभरामध्ये कोणाचे प्रेफरन्स त्या ठिकाणी जनरेट झाले नाहीत. एकही व्यक्तीचा, एकही उमेदवारांचे प्रेफरन्स त्या ठिकाणी लॉक झाल्याची माहिती त्या ठिकाणी मिळालेली नाही आहे. अनेकांचे प्रॉब्लेम्स येत आहे, प्रेफरन्स लॉक अजूनसुद्धा होत नाही आहेत. फक्त त्या ठिकाणी प्रेफरन्स आपण काढून घेतलेले आहेत, त्या ठिकाणी असाइन केलेले आहेत, परंतु लॉक करण्याची सुविधा ही आज आणि उद्या होती. आज पूर्ण दिवस गेलेला आहे, अजूनसुद्धा पवित्रपोर्टल त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही आहे. हा तर ही तर अडचण येतेच आहे, परंतु अनेक उमेदवारांना त्यांच्या वयोमर्यादा ओलांडल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना एकही जाहिरात दिसत नाही, एकही मॅनेजमेंट त्यांना आलेली नाही आहे. याचं कारण असं आहे की काही उमेदवारांचं ओपन असेल, एखादा कास्ट असेल तर त्याने त्या त्या प्रवर्गाची एज मर्यादा ही ओलांडलेली आहे आणि त्यामुळं त्यांना ते प्रेफरन्स जनरेट होत नाही. आता प्रशासनाकडनं असं सांगण्यात येते की सं प एजू पवित्र दो दोन हजार बावीस at the rate Gmail dot कॉमवरती तुम्ही तुमच्या समस्या त्या ठिकाणी मेल करा. परंतु गेल्या दोन दिवसापासून मला अनेक कॉल येत आहे, जवळपास रोजचे तीन चारशे कॉल आहेत. त्यानंतर याच्यापेक्षाही जास्त कॉल येत आहे, परंतु सगळे कॉल उचलणं शक्य नाही. त्यामुळं टेक्स्ट मेसेजद्वारे माहिती कळवा किंवा व्हॉट्सअपवरती माहिती कळवा म्हणून त्या ठिकाणी कॉल कट करून मेसेज केला जातो आहे. म्हणजे कालपासनं एवढे फोन येत आहे. मी जे फोन करणारे असतील त्या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी सांगू इच्छितो की मित्रांनो, रात्रीपासून सकाळ केव्हाही फोन मुलांचे येत आहे, त्यामुळं सर्वांचे फोन उचलणं त्या त्या ठिकाणी शक्य होत नाही आहे. परंतु बऱ्याच उमेदवारांना मॅसेजद्वारे, व्हॉट्सअपद्वारे मी रिप्लाय करण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. ज्यांचे कॉमन इश्यू येत आहे त्या लोकांचे कॉमन इश्यू त्या ठिकाणी प्रशासनासोबत म्हणजे अधिकाऱ्यांना ते प्रॉब्लेम्स पाठवून त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु विद्यार्थी संघटना ज्यावेळेस प्रशासनाशी संपर्क करतात, त्यांना ते प्रॉब्लेम सांगतात, त्या साईडनं एकाही अधिकाऱ्यांचा रिप्लाय येत नाही, एकाही अधिकारी त्या ठिकाणी सांगत नाही. मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? परत सांगितलं जातं की आयुक्त कार्यालयामध्ये गर्दी करू नका, तुमच्या समस्या मेलद्वारे मांडा. अरे दोन दोन दिवस झाले तुमच्या मेलला उत्तरसुद्धा येत नाहीत मुलांच्या, मग आम्ही काय करायचं विद्यार्थी संघटना म्हणून? प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी मुस्कटदाबी आणि दाबण्याची हे जे काही मानसिकता आहे ही अजिबात चालणार नाही. जे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे त्या ठिकाणी मानसिकता खराब करण्याचं काम प्रशासन करत आहे. म्हणजे आम्हाला स्वप्रमाणपत्र करण्यासाठी महिनाभर दिला, परंतु प्रेफरन्स जनरेट आणि लॉक करण्यासाठी दोन दिवस त्या ठिकाणी प्रशासनाकडनं देण्यात आलेले आहेत. वास्तविक दोन दिवसामध्ये मा-, मागचा इतिहास आहे, तीन महिने जवळपास प्रेफरन्स लॉक करण्यामध्ये गेलेले होते. ठीक आहे, तुमची साईड आता चांगली झालेली असेल, चांगली असेल, सात दिवस मुलांना देताना तुम्ही दोन दिवसाची लिहिली, मुलं अक्षरशः रात्र रात्र झोपत नाहीये, रात्र रात्र रात्रभर मुलं प्रेफरन्स त्या ठिकाणी हे करताय, जनरेट करण्याचं काम करताय. काही आमच्या सहकाऱ्यांचे मित्रांचे रात्री फोन आले, मी म्हटलं एवढ्या रात्री दोन तीन वाजता कोणाचे फोन आहेत? त्या एखाद्या वेळेस रात्री एवढ्या रात्री जर कोणाचा फोन आला तर माणूस थोडासा हे होतो की कोणाला तरी एमर्जन्सी असेल म्हणून. मी एमर्जन्सीला कॉल उचलला तर सांगते की प्र-, अजून लॉग इन आम्ही करतोय परंतु वेबसाईट चालू नाही. म्हणजे विचार करा की किती महत्त्वाचं काम त्या ठिकाणी ते उमेदवार त्या ह्या प्रेफरन्स देण्यासाठी समजताय. एवढ्या रात्री रात्री कॉल करताय मुलं, सकाळी सहा वाजता कॉल येत आहे, केव्हाही कॉल येत आहे, मॅसेज टाकताय की अजूनसुद्धा वेबसाईट सुरू झालेली नाही. म्हणजे रात्रभर या मुलांनी जागायचं का? जर तुम्हाला माहीत होतं दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रेफरन्स दिल्याच जाणार नाही तर मग मुलांची मानसिकता खराब करण्याचं कारण काय प्रशासनाचं? पहिले तुम्हाला सात दिवस देता येत नाहीत एकदाचे, म्हणजे मुद्दामून मुलांची मानसिक छळ करण्याचं काम त्या ठिकाणी मुजोरी करण्याचं मुजोरी जे आहे ते प्रशासनाकडनं चालू आहे आणि हे आम्ही विद्यार्थी संघटना म्हणून अजिबात खपवून घेणार नाही. जे काही असेल ते दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या, तुम्ही आज सुद्धा एकही उमेदवाराचं प्रेफरन्स त्या ठिकाणी लॉक झाल्याचं मला अजून सुद्धा माहिती मिळालेली नाहीये. उद्या शेवटचा दिवस आहे, मुलं मानसिकतेमध्ये अक्षरशः मुलांचे मेसेज आहेत की आम्ही खूप टेप-, डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये. तुम्हाला कळत नाही का मुलं टे-, टेन्शनमध्ये असतील, डिप्रेशनमध्ये असतील, काय फालतूपणा लावलाय तुम्ही प्रशासनाने? आणि आम्ही संपर्क केला तर आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाही, अजिबात खपून घेतलं जाणार नाही. मी आधीच सांगतो प्रशासनाला, ही माझी वॉर्निंग आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी ह्या गोष्टी सहन केल्या, दाबण्याचा प्रयत्न केला, माझ्या नावानं त्या ठिकाणी वेगवेगळ्या नोटीस दिल्या, त्या नोटिसाला मी अजिबात घाबरत नाही. विद्यार्थ्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे आणि विद्यार्थ्यांसाठी शेवटपर्यंत आम्ही स-, संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी भांडू. जर आमच्या प्रश्नाची उत्तरं जर तुमच्याकडनं मिळत नसतील तर आम्हाला वेगळ्या मार्गाने घेण्याची या ठिकाणी जर गरज पडली तर तीही घ्यायची प्र-, प्रयत्न आम्ही हे करूया. मुलांच्या अनेक समस्या आहेत, मी अनेकांना उत्तर देऊ शकत नाही आहे, अनेकांचे कॉल येत आहे, आम्ही काय उत्तर द्यायचे?
हा फालतूपणा प्रशासनानं पहिला बंद केला पाहिजे आणि व्यवस्थित जे काही दोन दिवस तीन दिवस दिले ना तर व्यवस्थित तारीख द्या, पाच दिवस द्या, सहा दिवस द्या, एकदाची तारीख द्या, पुन्हा तारीख वाढवू नका. परंतु मुलांच्या मानसिकतेसोबत तुम्ही खेळू नका. आधीच मुलं डिप्रेशनमध्ये आणि अनेक मुलं हे जुळून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून त्या ठिकाणी येत आहे, व्यवस्थित कम्युनिकेशन होत नाही प्रशासनाचं. काहीतरी ते ग्रुपला याला टाकलं जातं की न्यूज बुलेटिनमध्ये बघा, हे बघा, ते बघा. कुठली माहिती जाते तुमची प्रॉपरली? कुठली माहिती मिळत नाही विद्यार्थ्यांना. मुलं मेल करतात, दोन दोन दिवसाचे मेलचे रिप्लाय नाहीत तुमचे. हा फालतूपणा आता बंद झाला पाहिजे. मी आधीच सांगतोय, उद्यापर्यंत ह्या सर्व प्रश्न जर सॉल्व्ह झाले नाही तर मी माझ्या पद्धतीनं काय करायचं ते करेल. म्हणजे आम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलांचे मेसेज कॉल आहेत, आम्ही काय उत्तरं द्यायचे त्या मुलांना? तुमची जबाबदारी आहे. प्रत्येक वेळेस विद्यार्थी आणि प्रशासनामध्ये व्यवस्थित जर समन्वय राहिला तर अडचणी त्या ठिकाणी सॉल्व्ह केल्या जातात. परंतु यावेळेस कुठलेही अधिकारी विद्यार्थी संघटनेचं ऐकायला तयार नाही आहे आणि ज्यावेळेस आम्ही प्रश्न पाठवतो त्याला उत्तर द्यायला तयार नाही. अनेक मुलांच्या समस्या आहेत, एज एजची समस्या मी त्या ठिकाणी मांडली आहे. ज्यावेळेस तो फॉर्म भरला त्यावेळेस तर तो एजमध्ये होता ना त्या ठिकाणी, त्यावेळेसची काउंट करायला पाहिजे एज त्याची. एज तुम्ही आत्ताची काउंट करताय आणि सांगताय की आम्ही त्या ठिकाणी तो एजमध्ये नाही आहे. अरे ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेसची एज, ज्यावेळेस परीक्षा दिली फॉर्म भरला त्यावेळेसची एज त्या त्या ठिकाणी ग्राह्य धरायला पाहिजे ना, ती ग्राह्य धरल्या जात नाही. असे अनेक मुलांचे त्या ठिकाणी मॅसेज येत आहे, ते सांगितलं जात आहे. हा प्रॉब्लेम तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी दूर करा. अनेक मुलं एजबार झालेले आहेत, मानसिकता खराब आहे, अक्षरशः मुलं रडताय फोन करू करू की सर ह्या समस्या आमच्या केव्हा दूर होतील. आम्ही संपर्क केला तर आम्हाला कुठलीही माहिती दिल्या जात नाही आहे सध्या. का दिल्या जात नाही आहे? हा फालतूपणा चालणार नाही, हे शेवटचं मी सांगतोय. आम्ही ज्या ज्या वेळेस प्रश्न तुमच्याकडे पाठवू त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, कारण आम्ही विद्यार्थ्यापर्यंत हे पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करतो. कारण विद्यार्थी आम्हाला आशेने कॉल करतात. त्या ठिकाणी अनेक तुम्ही प पत्र टाकलं, त्या पत्रामध्ये सुद्धा <clears throat> त्या ठिकाणी मान्य केलं, मग तुम्ही एवढी घाई काय केली आहे प्रेफरन्स सुरू करण्यासाठी? जर तुम्हाला ह्या अडचणी येणार आहेत हे माहिती म्हणजे तुम्हाला माहिती नाही आहे का की तुम्हाला ज्यावेळेस प्रेफरन्स त्या ठिकाणी द्यायचे आहेत कुठल्या समस्या येऊ शकतात. मागच्या वेळेस एक्झाम झालेली होती ना, मागच्या वेळेसही अशा समस्या आल्या होत्या, त्या तुम्ही चेक करायच्या होत्या ना. त्यामध्ये आता काही मुलांचं असं झालं आहे की सोशल सायन्स आहे त्याला जॉग्रफीचा त्या ठिकाणी प्रेफरन्स येतोय, चुकीचे प्रेफरन्स जनरेट होत आहे. ते मुलं घाबरलेले आहेत की आम्ही जर प्रेफरन्स दिला तर आम्ही काय करायचं, म्हणजे जर परत सिलेक्शन झालं तर आम्हाला बाहेर पडावं लागेल.
ह्या ज्या गोष्टी येतात व्यवस्थित क्लॅरिफिकेशन या गोष्टीवरती दिलं पाहिजे. अनेक मुलांचे केमिस्ट्रीचे विषय केमिस्ट्री असून त्यांना केमिस्ट्रीचे प्रेफरन्स आले नाही, काहींना बायोलॉजी आहे परंतु केमिस्ट्रीचे त्या ठिकाणी प्रेफरन्स आले. अशा अनेक समस्या आलेल्या आहेत. आता बी कॉमवाल्यांची बी कॉमवाल्यांची जे सहा ते आठ उमेदवार असतील त्या सहा त्या सहा ते आठच्या उमेदवारांना म्हणजे जे B Ed B com B Ed आहेत त्या उमेदवारांना एकही प्रेफरन्स येणार नाही. त्याचं कारण म्हणजे याआधीसुद्धा मी सांगितलं आहे, परंतु सहा ते आठसाठी बी कॉमला जर प्रेफरन्स आला नसेल तर तुम्हाला प्रेफरन्स येणार नाही. काही प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाने उत्तरं दिलेले आहेत, क्लॅरिफिकेशन दिलं त्यांच्या पत्रामध्ये. त्यांनी काय दिलं की अशा उमेदवार या खालील प्रकारच्या पात्र उमेदवारांना तांत्रिक कारणास्तव त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्याचे दिसून आलेले आहे. याबाबतचे अडचणीचे निराकरण करण्यात आले. आता या पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत आहे. म्हणजे जे मी तुम्हाला जे गोष्ट सांगितल्या होत्या की अनेकांना प्रेफरन्स जनरेट होत नाही, तर याच्यामध्ये कोणाचा प्रॉब्लेम होता की काही बी एस सी पदवी प्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदवीचे विषय केमिस्ट्री अशी नोंद क अशी नोंद न करता त्यांनी organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry इत्यादी अशा नोंदी केल्या आहेत. त्यामुळं त्यांना ते केमिस्ट्रीचे प्रेफरन्स आलेले नव्हते. काही एम एस सी पद जे आहेत एम एस सी झालेले उमेदवारांनी त्यांची सदरचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केले आहेत. प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry अशी नोंद केलेली नाही. तसेच बायोलॉजीचे विषयाबाबतीत झुलॉजी, बॉटनी आणि अशी नोंद केलेली नाही आहे. जे यांनी नोंद केलेली नाही आहे त्यामुळे त्यांना प्रेफरन्स जनरेट झालेलं नाही. हे जे उमेदवार जे तुम्हाला माहिती दिली, कारण ते पत्रसुद्धा त्याच्यामध्ये या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर काही एम कॉम पदवीप्राप्त उमेदवारांनी पदव्युत्तर पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदव्युत्तर प पदव्युत्तर पदवीचे विषय banking, economics, physics, business management अशी नोंद केली असल्याने त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झालेले नव्हते. उपरोक्त एक ते तीन विषयांच्या उमेदवारांना आता आवश्यक प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. काही उमेदवारांना नववी ते बारावी करता व्यवस्थापनाचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या कारणास्तव जनरेट, मी आधी तो विषय सांगितला, जनरेट झाले नसल्याचे दिसून येत आहे. या अडचणीचे निराकरण लवकरच करण्यात येत आहे. प्राप्त ईमेलद्वारे संदेशांना योग्य उत्तरे दिली जात आहेत. प्रत्यक्षात वरील बाबीशी संबंधित असलेल्या ईमेल, मी तुम्हाला जे ईमेल I D सांगितला होता त्याला उत्तरं दिली जातात असं प्रशासनाचं म्हणणं आहे, परंतु दोन दोन दिवसापासून अनेक उमेदवाराला त्या ठिकाणी उत्तरं मिळालेली नाही आहेत. आणि मी परत एकदा विनंती करतो, योग्य तारीख द्या, योग्य प्र त्या ठिकाणी दोन चार दिवस काय असतील ते एकदाचे द्या, परंतु मुलांच्या भावनिकतेसोबत खेळू नका. दोन दिवसामध्ये मुलं अक्षरशः रात्री रात्र जाग जागून या गोष्टी जनरेट करत आहेत. ते ह्या गोष्टीचं भान प्रशासनानं ठेवावं, अधिकाऱ्यांना ठेवावं, एवढी विनंती या ठिकाणी करतोय. ज्या मुलांचे डाऊट्स, अनेकांचे डाऊट्स आहेत, ते डाऊट्स तुमचे जे असतील ते माझ्या अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सोळा आठशे चौऱ्याण्णव किंवा सत्त्याण्णव चौसष्ट सहाशे सात सहाशे सात या व्हॉट्सअपला तुमचे प्रॉब्लेम्स जे असतील ते मला त्या ठिकाणी मेसेज करा, व्हॉट्सअपला पाठवा किंवा टेक्स्ट मेसेज करा. मित्रांनो, अनेकांचे कॉल मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, त्यामुळं त्यांचे कॉल रिसीव्ह करणं माझ्याकडनं शक्य होत नाही. जेवढे आहेत तेवढे शंभर टक्के मी रिसीव्ह करतोय. परंतु अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मा मला एवढे मार्क्स आहेत मग माझं होईल का, असे प्रश्न, एनी चान्स जे जे प्रश्न आहेत कृपा करून सध्या कुणी त्या संदर्भात मला कॉल करू नये, कारण सध्या ज्या मुलांचे जेन्युइन प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्न असतील ते समस्या सोडवण्यासाठी त्यांना जे काही अनावश्यक कॉल आहेत ते तुम्ही टाळावेत, एवढंच विनंती या ठिकाणी करतो. आणि हे संघटनेच्या माध्यमातून जी भूमिका आहे ती मी या ठिकाणी मांडलेली आहे. ज्या मुलांचे डाऊट असतील ते उद्या लाईव्हच्या माध्यमातून सर्व डाऊट्स क्लिअर करण्याची करण्याचा प्रयत्न संघटनेच्या वतीने करेल. धन्यवाद.